सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. इच्छुक उमेदवारांसह विद्यमान आमदारांकडून प्रचारावर जोर दिला जातोय. कोणी प्रचार करण्यासाठी गाणी बनवतं तर कोणी व्हिडिओ रील्स बनवतं. ही झाली सध्याच्या काळातील प्रचाराची रणनीती. मात्र असे अनेक नेते आहेत की ज्यांच्याकडून थेट स्वतःच्या जीवनावर सिनेमा काढून लोकांवर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न केला जातोय. सध्या महाराष्ट्रामध्ये dharmaveer 2 या चित्रपटाची मोठी चर्चा आहे. ठाण्याचे अनभिक्षित सम्राट म्हणून समजले जाणारे शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर हा चित्रपट गेल्या वर्षी प्रदर्शित झाला होता. चित्रपट सृष्टीसह सामान्यांमध्ये देखील त्याची मोठी चर्चा झाली. आता प्रदर्शित झालेला पिक्चर म्हणजे त्याचा सिक्वल आहे असं तुम्हाला वाटेल, पण थांबा. सिनेमाच्या नावात जरी धर्मवीर साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट ही टॅगलाईन दिली असली तरी ही दिघेंच्या हिंदुत्वाची नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीची गोष्ट असल्याचं म्हणावं लागेल. आता मी हे का म्हणतोय हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल. यामधले असे अनेक सीन आहेत की ज्याच्यावर खरंच असं वाटतं की नेमकं चाललंय काय. नमस्कार, मी विरेश आणि तुम्ही पाहताय द इरसाल. साधारण अडीच वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं वादळ आलं. ते होतं कट्टर शिवसैनिक आणि तत्कालीन नगरविकास मंत्री असणारे एकनाथ शिंदे यांच्या बंडाचं. वीस जून दोन हजार बावीस महाराष्ट्रात विधान परिषदेची निवडणूक पार पडत होती. मात्र दुसरीकडे एक वेगळंच नाट्य घडत होतं, ते म्हणजे शिंदे not reachable झाल्याचं. पहिलं, विधान भवनातून शिंदे निघाले ते ठाण्याला, मग सुरत, त्यानंतर गुवाहाटी, तिथून पुढं गोव्यापर्यंत त्यांनी अनेक झाडी, डोंगर आणि हॉटेल पादाक्रांत केली. शिंदेच्या या बंडानं महाराष्ट्राच्या राजकारणाचं समीकरण बदलून टाकलं. शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि तत्कालीन मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे यांना या बंडामुळे राजीनामा द्यावा लागला. महाविकास आघाडीचे सरकार पत्त्यांसारखं कोसळलं आणि भाजपच्या पाठिंब्यावर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. ही सर्व गोष्ट आपण सर्वजण जाणूनच आहोत. मात्र एक कट्टर शिवसैनिक असणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघेंच्या मुशीत तयार झालेल्या एका शिवसैनिकानं म्हणजेच एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडणं आजही अनेकांना पटलेलं नाही. परंतु नेमकं हे का करावं लागलं, याची कारणं काय होती हेच सांगण्याचा प्रयत्न dharmaveer 2 मध्ये करण्यात आलाय. या चित्रपटाची सुरुवात होते ते पालघरमध्ये झालेल्या दोन साधूंच्या मुले पळवणारी टोळी असं समजून जमावानं केलेल्या हत्येनं. आता हिंदुत्ववादी शिवसेना सत्तेत असताना देखील साधूंची हत्या होते आणि काँग्रेस राष्ट्रवादी सोबत केलेल्या आघाडीमुळे तत्कालीन मुख्यमंत्री शांत बसतात. ही गोष्ट एकनाथ शिंदेंना शांत बसून देत नाही आणि तिथूनच ठाकरेंसोबत खटके उडायला सुरुवात झाल्याचं दाखवण्यात आलंय. आनंद दिघे यांचे हिंदुत्व कशा पद्धतीने त्यांच्या समर्थकांमध्ये बिंबवलं गेलं याचे अनेक किस्से dharmaveer 2 मध्ये दाखवण्यात आलंय.
एखादी गोष्ट घडते आणि मग आनंद दिघेंनी त्यावर काय केलं होतं हे एकनाथ शिंदे सांगतात. पहिल्या भागाप्रमाणे आता देखील आनंद दिघे यांचं संपूर्ण जीवन दाखवण्यात आलं असेल असं तुम्हाला वाटेल, मात्र कुठेतरी घोळ होईल, थांबा. इथं दिघेंपेक्षा एकनाथ शिंदे यांच्यावर संपूर्ण फोकस ठेवण्यात आलाय. संपूर्ण पिक्चरची स्टोरी मी सांगणार नाही, कारण काही असलं तरी आपल्याला निर्मात्यांचं नुकसान करायचं नाही. लोकांनी सिनेमागृहात जाऊन हा चित्रपट नक्की बघावा, पण काही गोष्टी आहेत त्यावर मी नक्की बोलणार आहे. एकनाथ शिंदे यांच्यावर शिवसेनेत अन्याय होत असताना आणि काँग्रेस नेत्यांकडून होणारी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावरील टीका, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आघाडीतल्या इतर दोन मित्रपक्षांच्या दबावामुळे तत्कालीन मुख्यमंत्री गप्प बसतात, याच विषयावर चर्चा करण्यासाठी शिंदे समर्थक आमदारांची बैठक चित्रपटामध्ये वारंवार दाखवण्यात आली आहे. विशेष म्हणजे या बैठकीत दोन हजार एकोणीस साली काँग्रेसमधून शिवसेनेत आलेले अब्दुल सत्तार आणि शहाजी बापू पाटील हे ठासून हिंदुत्वाची बाजू मांडताना दाखवण्यात आलेत. किती हा विरोधाभास. ठीक आहे, एक प्रेक्षक म्हणून कुठेतरी हे नक्कीच खटकणार आहे. पहिल्या धर्मवीरमध्ये धर्मवीर आनंद दिघे यांच्या मृत्यूवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या पत्रकाराचं कॅरेक्टर पार्ट टू मध्ये देखील दाखवण्यात आलंय. मात्र या पत्रकाराला कायम एकच प्रश्न पडतो, तो म्हणजे दिघेंच्या दहाव्याच्या वेळी एकनाथ शिंदे असं नेमकं काय म्हणाले की त्यांच्या पिंडाला कावळा लगेच शिवला. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपल्याच पक्षाच्या आमदारांना भेटत नाही. संजय शिरसाटांना कसं मातोश्रीच्या दारावर उभं केलं गेलं, कशा पद्धतीनं मिलिंद नार्वेकर हे खोटं बोलतात की मुख्यमंत्री घरात नाहीयेत, हे यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं चित्रित करण्यात आलंय. राज्यसभेत एका संजयचा पराभव झाल्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुकी मॅनेजमेंटसाठी कॉर्पोरेट कंपनी हायर केली जाते. त्यांच्या लोकांकडून कशा पद्धतीनं एकनाथ शिंदेचा अपमान होतो हे सर्व काही व्यवस्थित मांडण्यात आलं आहे. आणखीन एक म्हणजे एका प्रसंगात एकनाथ शिंदे कट्टर हिंदुत्ववादी असलेल्या कार्यकर्त्याच्या घरी जातात. तिथं सत्यनारायणाची पूजा असते. हा कार्यकर्ता सध्याच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या हिंदूंच्या देवदेवतांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्य, बाळासाहेबांबद्दल विचारलेले चुकीचे शब्द याबद्दल बोलतो आणि या व्यक्तीला शिवसेनेचं प्रवक्ता कसं काय केलं जाऊ शकतं असा प्रश्न एकनाथ शिंदेंना विचारतो. ज्यावेळेस तुमचं खरंच हिंदुत्व जागे होईल त्याच वेळेस तुम्ही माझ्याकडे पूजेला या, असं देखील हे गृहस्थ सांगताना दाखवण्यात आलं आहे. आता हा प्रश्न पडतो की शिंदेंच्या बंडानंतर शिवसेनेचे दोन भाग झाले. त्यानंतर सुषमा अंधारेंनी उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये प्रवेश केला.
या सीन वेळी कुठंतरी स्क्रिप्ट रायटर कडून घाई झाल्याचं दिसून येतंय. एका गोष्टीची काळजी मात्र सिनेमात चांगल्या पद्धतीने घेण्यात आले, ती म्हणजे शिवसेनेचं खरं नेतृत्व करण्याची ताकद ही राज ठाकरेंमध्येच होती हे दाखवण्यात आलंय. जेव्हा एकनाथ शिंदे बंडाचा निर्णय घेण्याच्या तयारीत असतात, समुद्र किनाऱ्यावर ते विचारमंथन करत असतात, त्यावेळी अचानक आनंद दिघे त्यांचा दृष्टांत होतो. शिंदे त्यांना काही प्रश्न विचारतात. तसेच राज ठाकरे यांचं नेतृत्व शिवसेनेत डावललं जात असताना दिघेंनी विरोध का केला नाही असा प्रश्न देखील ते विचारतात. शेवटी एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही सांगणं शक्य नाही, जेवढं सांगता येईल तेवढं सांगण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळं तुम्ही नक्की जाऊन हा सिनेमा पहा आणि पाहिल्यानंतर काय वाटतं हे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगायला अजिबात विसरू नका. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी द इरसालला फॉलो करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयासह आणि नव्या घडामोडींसह. धन्यवाद.